चला झटपट बनवूया वाटाणे भात. एकदम 10 मिनिटाच्या आत बघा हा भात तयार झाला आहे आणि एकदम मोकळा सुटसुटीत असा आपण कुकरमध्ये नाही बनवला, टोपात बनवला आहे. तर झटपट आणि साध्या सोप्या याच्यामध्ये हिरव्या वाटणातील वाटाणे भात कसा तयार करायचा हे बघूया आज. तर चला 10 मिनिटात तयार होणारा वाटाणे भात बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर वाटाणे भात बनवण्यासाठी इथे मिरच्या घेतल्यात आपण, लसूण, जिरे आणि कोथिंबीर. हे मिक्सरला पाणी न टाकता वाटून घेऊया आपण. त्यानंतर आता इकडे एक टोप मांडलाय. टोप व्यवस्थित गरम झाला की त्याच्यात आपण टाकूया 2 चम्मच एवढं तेल. तेजपत्ता टाकायचा आहे, 1 चम्मच जिरे. जिरे व्यवस्थित तडतडले की मी इथे राई नाही टाकणार आहे या भातामध्ये. तर 1 चम्मच थोडंसं आपण कढीपत्ता टाकूया. त्यानंतर एक मोठा कांदा घेतलाय, तर कांदा असा बारीक चिरून टाकायचा आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आखाल्या टाकल्यात मी. हिरव्या वाटणातील बनवतोय आपण, मिरच्या तुम्ही स्किप केल्या तरी चालतील, ऑप्शनल आहे. आणि कांदा छान आपण गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. कांदा बघा व्यवस्थित फ्राय झाला. त्यानंतर इथे 2 टमाटे घेतलेत मी. तर टमाटे मी असे उभे स्लाइसमध्ये कट करून घेतले. तर टमाटे पण आपल्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता आपण जे हिरवं वाटण केलं बघा ते टाकूया. पाणी न टाकता वाटून घेतलं ना तर छान असं होतं, बारीक करून घ्यायचं आहे. आणि बघा हिरव्या वाटणातील भात एक नंबर लागतो खायला आणि शिवाय झटपट पण होतो आणि टेस्टी पण होतो. तुम्ही हवं त्याच्यात थोडंसं वाटणात पुदिना पण टाकू शकता. ते वाटण आपण 1 मिनटं परतून घेऊया. आपण याच्यात गरम मसाला अजिबात नाही टाकणार आहोत, कुठलेही मसाले नाही वापरायचे. एकदम साधा आणि सिंपल भात करायचा, म्हणजे वाटाण्याची चव ना तशीच राहते आणि गरम मसाला तसं पण जास्त चांगला नसतो. तर आपण असं साधा सिंपल बनवूया. 1 चमच हळद टाकूया. असं साधा सिंपलच खायला खूप छान लागतो. त्यानंतर याच्यात वाटाणे आता भरपूर सीझन आहे तर भरपूर भेटतात, तर तुम्हाला हवे तेवढे तुम्ही याच्यात टाकू शकता. तर मी 1 वाटी एवढे वाटाणे याच्यात टाकते. आमच्या घरात हा वाटाणे भात मुलांना माझ्या खूप आवडतो, मलाही आवडतो, त्यामुळे आम्ही हमेशा बनवतो. आता वाटाणे तर जास्त भेटतात तर भरपूर टाकायचे, जसे आपल्याला आवडतात तसे. वाटाणे 1 मिनटं परतून घ्यायचे. त्यानंतर इथे आपण बघा 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेले. तांदूळ मी 10 मिनिटासाठी पाण्यात भिजत ठेवले होते. 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन भिजत ठेवले होते बघा 10-15 मिनिटासाठी. आणि हे कोलम तांदूळ येतं, स्टीम कोलम. त्यानंतर आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकूया. तुम्ही कुठलेही तांदूळ घेतले तर काय हरकत नाही, भात चवीलाच लागतो खायला.
त्यानंतर आपण 1.5 वाटी तांदूळ घेतले तर 3 वाटी आपल्याला ते पाणी टाकायचं आहे. पण पाणी मी इथे गरम टाकले, कारण आपल्याला भात एकदम मोकळा सळसळीत असा बनवायचा असेल तर पाणी गरमच वापरायचं भाताला, म्हणजे भात चिकट होत नाही, मोकळा होतो एकदम. आता याला व्यवस्थित उकळी येऊन देऊया बघा खळखळून. गॅस फास्ट ठेवला मी. तर 5 मिनटं झाले बघा, छान अशी उकळी आली. आता एकदा हलक्या हाताने याला पहिलं मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवूया आपण स्लो गॅस करून आणि 10 मिनिटासाठी याला स्लो गॅसवरच राहून देऊया. 10 मिनिटं झालेत बघा, हे बघा मस्त मोकळा सळसळीत आपला भात तयार झालाय. आणि एकदम स्लो ठेवला तर मी गॅस उकळी आल्यानंतर ते बघा मस्त बघा किती मोकळा झालाय आपला भात. आता आपण गॅस बंद केलाय आणि भात सर्व करूया. तर भात आपण बघा सर्व केलाय. तर एकदम असा कोणाला आवडतो हा वाटाणे भात आणि एकदम मोकळा सळसळीत असा, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बरोबर आपण ना काकडी टोमॅटो घेतले, याच्याबरोबर तुम्ही दही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.